हिंदू कोट कायद्यासाठी झाला मोठा वाद की शाहिरांनी प्रश्न विचारलेला आहे की नेहरूंच्या मंत्रिमंडळामध्ये बाबासाहेब कायदे मंत्री असताना त्या मंत्रिपदाला बाबासाहेबांनी ठोकर का मारली तर शाहिरांचं उत्तर मी देतोय बरं का अहो हिंदू कोट कायद्यासाठी झाला मोठा वाद शाहीर आहे का आणि माय बहिणींच्या हक्कासाठी स्वटलं मंत्रीपदर कळलं का तुम्हाला कि बाबासाहेबांनी मंत्रीपदाला का ठोकर मारले माझ्या माय बहिणींच्या हक्कासाठी सोडलं मंत्रीपद I don't know.